नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे, ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि महायुतीला प्रचंड अशा पद्धतीचं यश महाराष्ट्रामध्ये मिळालं. दलित जनता, बौद्ध जनता, ओबीसी जनता, मराठा समाज, ब्राह्मण समाज, या सर्व समाज, भटक्या समाज, या सर्वांनीच मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आम्हाला केलेलं आहे आणि लाडकी बहीण या योजनेमुळं अजूनही जास्त फायदा मिळालेला आहे. त्यामुळं आमच्या अपेक्षेपेक्षाही जवळजवळ 237 जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत आणि त्यामुळं महाविकास आघाडीला जबरदस्त असा धक्का बसलेला आहे. एक तर आमचा निर्धार आहे पक्का, आमचा निर्धार होता पक्का, मग का मिळणार नाही महाविकास आघाडीला धक्का? तर महाविकास आघाडीला धक्का देण्याचं जे काम आहे हे या मतदारांनी केलेलं आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला लोकसभेत एक जागा मिळाली नाही. मी शिर्डीमध्ये लढण्यासाठी उत्सुक होतो. अजून एखादी जागा मिळाली असते आणि दोन जागा आमच्या निवडून आल्या असत्या तर माझा पक्ष जो RPI आहे तो रेकग्नाइज झाला असता, पण आम्हाला लोकसभेमध्ये एक जागा मिळाली नाही. विधानसभेला एक 3-4 जागा फक्त मिळाव्यात ही आमची अपेक्षा होती. आम्ही काय 15-20 जागा, 30 जागा ती अशी मागणी आमची नव्हती. रिपब्लिकन पक्षाला एक 3-4 जागा मिळाव्यात आणि त्या जागा दिल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे उमेदवार असावेत आणि सिम्बॉल आमचा असावा. आमची आयडेंटिटी आम्हाला गन्ना किस्तानी सिम्बॉल मिळालेला आहे, त्यामुळं आम्हाला तशी एकही जागा मिळाली नाही. कालिनाची जागा BJPने सोडली, पण उमेदवार त्यांचा होता, सिम्बॉल त्यांचं होतं BJPचं. त्यामुळं एकतर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी आहे आणि एकतर यावेळेला माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत. ते मुख्यमंत्री झालेले आहेत, त्याबद्दल त्यांना आम्ही शुभेच्छा दिलेल्याच आहेत. पुढे त्यांना आमच्या शुभेच्छा राहणारच आहेत. परंतु त्यांनी अनेक वेळेला आम्हाला सांगितलं की नक्की यावेळेला MLC आणि मंत्रिपदाचा विचार करू आणि आम्ही ॲडजस्टमेंट म्हणून आम्ही विधानसभेच्या वेळेला तर सांगितलं होतं की जागा आम्हाला देत नसाल तर आम्हाला एक MLC द्या आणि होणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्यांदाच आम्हाला संधी द्या. विस्ताराच्या वेळेला मागच्या वेळेला आम्हाला सांगितलं की विस्ताराच्या वेळेला तुम्हाला संधी देऊ, पण 2.5 वर्षामध्ये विस्तार झाला नाही, आम्हाला एकाही कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही. त्यामुळं आम्ही प्रामाणिकपणानं महायुतीसोबत आहोत, BJPसोबत आहोत. आमचा अलायन्स ओरिजिनली BJPसोबत आहे आणि त्यामुळं माननीय देवेंद्र फडणवीस यांना जवळजवळ 10 वेळेला मी भेटलो असेल आणि प्रत्येक वेळेला त्यांनी सांगितलं की नक्की यावेळेला RPIचा विचार करणार आहे. पण रिपब्लिकन पक्ष एवढा मोठा पक्ष, गावागावामध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत, तर त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला एकाला संधी मिळू नये ही बाब अत्यंत मनाला दुःख देणारी आहे. आणि रिपब्लिकन पक्षाचा विचार न केल्यामुळं रिपब्लिकन पक्षामध्ये नाराजी आहे. मी स्वतः या संबंधामध्ये नाराज आहे. आणि रिपब्लिकन पक्ष हा तुमच्यासोबत असताना त्याला अशा पद्धतीनं निग्लेक्ट करणं हे बाब अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये जरी आम्हाला घेतलं नाही तरी आता जवळजवळ 41 मंत्र्यांचा शपथविधी होतो आहे. त्या सगळ्या मंत्र्यांना माझ्या शुभेच्छा आहेत माझ्या पक्षाच्या वतीनं. पण राहिलेली 2 मंत्रिपद आहे त्याच्यामध्ये RPIला संधी द्यावी अशी आमची आग्रही मागणी आहे आणि देवेंद्र फडणवीस त्याचा नक्की विचार करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि मला एकट्याला मंत्रिपद मिळालेलं आहे, ठीक आहे. माझा एकही पक्षाचा खासदार नसताना मला मंत्री केलेला आहे नरेंद्र मोदी साहेबांनी, अमित शहा साहेबांनी, त्याबद्दल आम्ही त्यांचं अनेक वेळेला अभिनंदन केलेलं आहे. परंतु मला एकट्याला सत्तेचा सहभाग मिळाल्यानंतर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही. अजूनही आम्हाला एक मंत्री, एक MLC, एक मंत्रिपद, 2-3 महामंडळाचे अध्यक्षपद, काही उपाध्यक्षपद, काही चांगली डायरेक्टर पदं ही मिळावीत अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. येणाऱ्या BMCच्या निवडणुकीमध्ये RPIला चांगल्या जागा मिळाव्यात आणि इतरही महानगरपालिका जी आहे, जिल्हा परिषद आहे, त्याच्यामध्ये आम्हाला संधी मिळावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि राहिलेली जी 2 मंत्री आहेत त्याच्यामधलं एक मंत्रिपद जे आहे ते RPIला देण्याचा विचार हा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी करावा अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि आमचा समाज नाराज आहे, मी नाराज आहे, माझे कार्यकर्ते नाराज आहेत, एवढं ज्यावेळेला मी सांगू इच्छितो. दुसरा विषय आहे तो परभणीमध्ये संविधानाचा जो अपमान झालेला आहे, कालच मी त्या ठिकाणी भेट दिली आणि रेल्वे स्टेशनच्या समोरच त्या ठिकाणी बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा तिथं उभा आहे आणि समोर काचेमध्ये संविधानाचं पुस्तक तिथं.